नमस्कार, आज आपण 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्या पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. 1 ते 10 या संख्यामध्ये 2, 3, 5, 7 या मूळ संख्या आहेत. 11 ते 20 या संख्यामध्ये 11, 13, 17, 19 या मूळ संख्या आहेत. 21 ते 30 या संख्यामध्ये 23, 29 या मूळ संख्या आहेत. 31 ते 40 या संख्यामध्ये 31, 37 या मूळ संख्या आहेत. 41 ते 50 या संख्यामध्ये 41, 43, 47 या मूळ संख्या आहेत.